नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्यांची चिंता वाढली, पुन्हा एकदा अवकाळी पावसाची शक्यता आणि IMDकडून या राज्यांना अलर्ट. तर मित्रांनो, आपण ही संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. काही राज्यांमध्ये कडाक्याची थंडी पडलेली आहे, तर काही भागांमध्ये पुन्हा एकदा अवकाळी पावसाची हजेरीची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. भारतीय हवामान विभागाने पूरग्रस्त तमिळनाडूमध्ये पुन्हा एकदा हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. हवामान खात्याने तमिळनाडू, पुदुच्चेरी आणि करायकलमध्ये पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये चांगलाच गारठा वाढला आहे. एकीकडे थंडीचा प्रभाव वाढत असतानाच दुसरीकडे हवामान खात्याने राज्यामध्ये काही जिल्ह्यात अवकाळी पावसाचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. तर या राज्यांना अवकाळी पावसाचा इशारा. हवामान विभागाच्या माहितीनुसार जोरदार ईशान्येकडील वाऱ्याच्या प्रभावाखाली 30 डिसेंबर 2023 ते 1 जानेवारी 2024पर्यंत किनारपट्टीवर तमिळनाडूच्या हलक्या ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि 27 आणि 28 डिसेंबर रोजी तमिळनाडू, पुदुच्चेरी आणि करायकलमध्ये काही ठिकाणी मेघगर्जनेसह हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. पुढील 6 दिवस तमिळनाडू, पुदुच्चेरी आणि करायकलमध्ये अवकाळी पाऊस धुमाकूळ घालणार आहे आणि नागरिकांना सतर्क राहावे असा इशारा हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेला आहे. ईशान्येकडील जोरदार वाऱ्यामुळे आजपासून पुढील 6 दिवस म्हणजेच 30 डिसेंबर 2023पर्यंत तमिळनाडूच्या किनारपट्टी भागात हलका ते मध्यम पाऊस पडण्याची शक्यता आहे. दुसरीकडे अरुणाचल प्रदेश, पंजाब, हरियाणामध्ये पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे.